शहरात आज दुपारच्या वेळीस कुमटानाका परिसरात दगडफेक झाल्याची माहिती पोलिसांना मिळाली घटनेची माहिती मिळताच पोलीस घटनास्थळी दाखल झाले मात्र कोणतीही दगडफेकीची घटना घडली नसल्याचे पोलिसांनी स्पष्ट केले ही फक्त अफवा असल्याचे पोलिसांनी म्हटले नागरिकांनी अफवांवर विश्वास ठेवू नये असे आवाहन पोलिसांच्या वतीने करण्यात आले या ठिकाणी आता असता या ठिकाणी कुठल्याही प्रकारची अशी घटना दिसून आलेली नाही आहे अफवा पसरली होती ती दगडफेक झाली म्हणून परंतु अशा कुठल्याही प्रकारची घटना या ठिकाणी घडलेली नाही आहे आम्ही सर्व मोबाईल सावरून या ठिकाणी आलेलो आहोत आणि अशी कोणतीही घटना या ठिकाणी घडलेली नाही तरी आम्ही कुणी असं अफवा पसरू नये एवढीच आम्ही अपेक्षा करत आहोत काही तरुणांना ताब्यात म्हणून सदर बाजाराकडे घेऊन गेले होते काय नाही काही तरुण ताब्यात नाही इतर रस्त्याने जे दारू पिणारे लोक जण चालले होते ज्यांना फक्त ओरडत चालले होते त्यांना फक्त आम्ही ज्याच्यामुळे अफवा पसरले त्याचा शोध सुरू आहे का नाही अफवा काय पसरली होती असे कुणी अफवा पसरवलेला संबंध नाही परंतु कारण नसताना गर्दी जमा झाली नाही त्यांना आम्ही आता त्यांच्या घरी पाठवून दिल्या तुम्हाला कसं माहिती पडलं दगड कॉल आला मोबाईल मोबाईलला कॉल आला होता तुम्ही फोन केला असेल एकशे बाराला त्यामुळे या ठिकाणी आम्ही या ठिकाणी झालो काही काय नाही नागरिकांना काय म्हणतात நகர சாத்தி எவ்வளோ ரோ